भारत विकसित देशाशी नाराज. आपण मागील दोन तीन व्हिडिओमध्ये या गोष्टीचे डिस्कशन करत आहोत की म्हणजे डेव्हलप आणि डेव्हलपिंग कंट्रीमध्ये काय मतभेद आहेत हे वगैरे. फक्त भारत नाही, डेव्हलपिंग कंट्री आणि डेव्हलपमध्ये काय डिफरन्स आहे ते. हां, आता पण आपण काय बघितले, Develop country त्यांच्या शेतकऱ्यांना जास्त subsidy देते, त्यामुळे त्यांचा खर्च कमी होतो, तो त्यांचा माल डेव्हलपिंग कंट्रीमध्ये विक मध्ये त्या देशातील शेतकऱ्यांपेक्षा कमी किमतीत विकू शकतात. Peace clause आपल्याला हा दोन हजार तेरापासून तर यू एस आणि युरोपियन युनियन्स म्हणजे डेव्हलप कंट्रीना एकोणीसशे चौऱ्याण्णवपासून मिळाला. त्यांनी नाईन्टीन नाईन्टी फोरपासून मिळा त्यांना नाईन्टीन नाईन्टी फोरपासून मिळाल्यामुळे त्यांनी स्वस्तात माल आपल्या देशात विकला व आपल्या देशातील शेतकऱ्यांचे कंबरडेच मोडले. आता आपण आपल्या मेन मुद्द्यावरती येऊया. चला ना, जे झाले ती गंगेला मिळाली. म्हणजे डेव्हलप कंट्रीला Peace clause W T O स्टार्टिंगला नऊ वर्षासाठी दिला होता व आपल्याला आता अनलिमिटेड टायमासाठी मिळाला, म्हणजे आपण जिंकलोच ना. म्हणजे आपण आपल्या शेतकऱ्यांना पाहिजे तेवढी subsidy पाहिजे त्या टायमापर्यंत देऊ शकतो. मग शेतकऱ्यांचा खर्च कमी होणार व तो स्वस्तात शेतमाल बाजारात आणू शकणार. आता आपण ना प्रत्येक देश स्वतःच्या देशातल्या शेतकऱ्यांना किती subsidy देतो ना ते जाणून घेणार आहोत. हे बघा, Bharat fifty one point zero nine billion म्हणजे जर का तुम्ही बघितलं तर जपानपेक्षा कमी. आणि जर का आपण पॉप्युलेशन वाईज जर का बघितलं बघायला गेलो तर मग जपानचं जे इंडिकेशन आहे ना ते दहाव्या क्रमांकावरती लागते. हे बघा, जपान आहे हा दहाव्या क्रमांक जवळपास बारा करोड आणि भारत वन टू आता आपण म्हणतात one thirty crore one thirty crore, ठीक आहे. भारत हा म्हणजे जपान जपानची लोकसंख्या जवळपास आपल्यापेक्षा शंभर करोड कमी असून सुद्धा जपान आपल्या आपल्यापेक्षा त्यांच्या शेतकऱ्यांना जास्त subsidy देतो. म्हणजे खरंच आता ह्याचा उपयोग आपल्याला होणार आहे का? आहे, होणार आहे, नाही असं नाही, पीस क्लॉजचा नाही असं नाही, पण असं होणार आहे का नाही? अजून एक गोष्ट सांगावीशी वाटते की म्हणजे TFA हा खरा महत्त्वाचा मुद्दा आहे. TFA साईन झाल्यावरती नॉन टॅरिफ बॅरियर मधील कस्टम चेकिंग आणि ब्लॉकिंग या दूर होणार. हो बरोबर आहे ना. जेव्हा जेव्हा एखादी नेगोसिएशन असते ना तेव्हा फक्त एकच पार्टी जिंकत नसते, दोन दोन्ही पार्टी काय ना काय द्यायला, दोन्ही पार्टीला काय ना काय असं द्यावं लागते. म्हणजे कसं असतं ना, एक हात दो आणि एक हात लो असंच असते. हा, आता तुम्ही म्हणणार तर नॉन टॅरिफमध्ये आपण नाही अडू शकत, मग त्यांना आपण टॅरिफ म्हणजे डायरेक्ट डायरेक्ट त्यांच्यावरती टॅक्स वाढवू शकतो. आता आपण पण असं नाही करू शकत, आपण डायरेक्ट टॅक्स त्यांच्यावर नाही वाढवू शकत, कारण जर का आपण टॅक्स वाढवला आय बाहेरून होणाऱ्या वस्तूवरती म्हणजे आयातीवरती जर का आपण कर जास्त वाढवला तर आपल्या ज्या वस्तू बाहेर निर्यात होतात दुसऱ्या देशात त्या त्या वस्तूंवरती दुसरे देश कर वाढवतील, मग आपलं निर्यात कमी होणार. आपली निर्यात कमी झाली तर आपलं फॉरेन एक्सचेंज कमी होणार, आपले फॉरेन एक्सचेंज कमी झाले तर मग परत आपल्याकडे महागाई वाढणार. हे काय आहे ना, हे मी दुस हे तुम्हाला दुसऱ्या सिरीजमध्ये आपण बोलूया. ठीक आहे. आता आपण दोन हजार पंधरा साली दोन हजार पंधराला डिसेंबर दोन हजार पंधराला केनियामध्ये मीटिंग झाली WTO ची रिसंट. त्याच्यामध्ये काय झालं ना ते आपण इकडे जाणून घेऊया. अजून एक नाव इकडे दाखवायचं वाटते की
अपने रुख से अवगत कराया। भारत का कहना है कि जिन मुद्दों को मसौदा पत्र में शामिल किया गया है उस पर पहले चर्चा नहीं की गई। भारत ने यह भी कहा कि जी थर्टी थ्री के मुद्दों को WTO की बैठक में दरकिनार करने की कोशिश की गई। असल में जी थर्टी थ्री का गठन विकासशील और पिछड़ी अर्थव्यवस्थाओं के बीच साझे हित के मुद्दों के लिए हुआ था। इस वक्त इसमें अड़तालीस सदस्य हैं और सब इस पर सहमत हैं कि खेती से जुड़े नियमों को WTO के मंच पर विकसित देशों की शर्त पर नहीं माना जाएगा। जी थर्टी थ्री में बनी सहमति को विकसित देशों ने पूरी तरह से पटरी से उतारने की कोशिश की, जिसका भारत ने खुलकर विरोध KIA.
Call that the G thirty-three has already made, uh, you know, on the sidelines uh, of the W T O, which is that a comprehensive conclusion of the Doha Development Round with economically meaningful and balanced outcomes is necessary because only that can provide impetus to global trade liberalization. And we remain, as you know, committed to the development uh, agenda of the Doha Development Round.
T W T ओच्या वेबसाईटवरती इकडे बघू शकतात, जर का T F A agree करण्यासाठी तुम्हाला टू थर्ड वोटिंग म्हणजे टू थर्ड देशांनी ते ॲग्री केलं पाहिजे. आता ॲक्च्युली ना तेच ना, T F A agree झाला का नाही ना हे नीटच बाहेर आलेलं आहे न्यूजमधून. आता आपण आपल्या महत्व म्हणजे <laughs> सर्वांच्या आवडत्या टॉपिकवरती बोलूया, नरेंद्र Modi यांची foreign visit. ठीक आहे. आता नरेंद्र मोदींनी किती किती foreign visit केल्या ना याचा मी म्हणजे याच्यावरून लिस्टच घेतलेली आहे. म्हणजे आता विकिपीडियावरती पण घेतलेली आहे आणि डी एन एवरून पण ती घेतलेली आहे. ही डी एन एमध्ये जी दाखवलेली आहे ना ही दोन हजार पंधराची त्यांनी लिस्ट दाखवलेली आहे आणि ही जी मी लिस्ट आहे ना ती मी माझ्याकडे एक्सेल शीटमध्ये कॉपी करून घेतलेली आहे.
इथे बघू शकता तुम्ही दोन हजार चौदा आणि दोन हजार पंधरा, दोन हजार चौदाला हे हे देश इकडचे आणि हे हे दोन हजार पंधराचे. तुम्ही डेट्स पण बघू शकता इकडे कंट्री आणि कुठं किती किती दिवसासाठी ते होते असं ते. ठीक आहे, आता आपण एक्सेल शीटवरती जाऊया. तुम्ही इथे बघू शकता दो इयर्स, कंट्री, डेट्स, डेव्हलप आणि डेव्हलपिंग कंट्री. आता आता आपण इकडे बघितलं का नेपाळ हे दोनदा व्हिजिट केलेले आहे, त्याच्यामुळे मी इकडे परत इथे फक्त यस असं लिहिलेलं आहे आणि मग सहा नंतर सात इथे घेतलेलं आहे. तसंच खालती जर का तुम्ही बघाल तर सिंगापूर आणि फ्रान्सला आधी मीटिंग भेट दिलेली गेलेली होती, त्याच्यामुळे इकडे पण मी यस लिहिलं. तसंच इकडे रशियाला इथे मीटिंग भेट दिलेली होती आणि परत खालती हे दिली म्हणून मी इथे पण इकडे यस लिहिलं. आणि असं एकूण जर का बघितलं तुम्ही तर हे बावीस होतात, हे बावीस होतात. आणि अजून एक आफ्रिकन नेशन्स येऊया आपण त्या मुद्द्यावरती येऊया. ठीक आहे, जर का तुम्हाला गोष्ट आठवत असेल तर जवळपास सर्वच आफ्रिकन कंट्रीतले देश देशाचे प्रमुख ना भारत भेटीला आलेले होते आणि ते त्यांनी सांगितलं, तुम्हाला हा फोटो आठवत असेल, ते, ते बोलले होते की आम्ही तुमच्या सोबत आहोत, सोबत आहोत असं. आणि भारताने एक पॅकेज पण त्यांना जाहीर केलेलं होतं, म्हणजे एक, एक काहीतरी दहा मिलियन डॉलर्सचं पाच वर्षासाठीचं स्वस्तातलं पॅकेज भारताने जारी केलेलं होतं. या सर्वांची लिंक ना मी खालती डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, ती तुम्ही नंतर बघू शकताच. हे बघा, P M Modi announces credit line of ten million for sorry U S dollar ten million for African African nations for five years. Actually बघायला तसं कमी वाटतात, पण कदाचित ह्याच्यापेक्षा जास्तही असू शकतो, म्हणजे काय लिमिट बिमिट काय असं त्याचं डिटेल असं माहिती काय नाही आहे. अच्छा, एक एक मुद्दा अजून मला इकडे दाखवावासा वाटतो, तो म्हणजे इकडचे ट्विट्स असतात खालती, त्या ट्विट्समध्ये आपले जे मिनिस्टर्स आहेत, एक मिनिट हां, हे जे आपले मिनिस्टर आहेत विकास स्वरूप, ह्यांनी काय लिहिलेलं आहे बघा, India and Africa must speak in one voice for reforms of the United United Nations. हे तेच आहेत ज्यांनी इथे दिली होती ना स्पीच, तेच आहेत ते. अच्छा ठीक आहे, आपण आपल्या परत स्लाइडवरती येऊया. हां, तर म्हणजे जवळपास एक बावीस आणि हे छत्तीस म्हणजे जवळपास किती अठ्ठेचाळीस देशाशी जवळपास एक भारत म्हणजे जाऊन आलात, म्हणजे हे विकसनशील देशाबद्दल बोलतोय आणि विकसित बारा देश. अजून एक गोष्ट, भारत भारतीय पंतप्रधानांनी इराण आणि नॉर्थ कोरिया या दोन्ही देशांना व्हिजिट नाही केलेली आहे. आता नॉर्थ कोरियाचा तसा प्रश्न येतच नाही, पण इराण इराण बरोबर आपण आपले ते संबंध फार जुने आहेत, म्हणजे फार म्हणजे एकदम इतिहास काळापासूनचे. आणि इराणकडून आपण तेल हे आयात करतो आणि आपला प्लॅनिंग पण होत आहे की इराण पाकिस इराण पाकिस्तान आणि भारत असे, म्हणजे पाकिस्तानचा जमिनी खालून एक गॅस लाईन येईल अशी एक योजना आहे आणि त्याचं डिस्कशन अजून चालू आहे. इनफॅक्ट इराणने त्यांच्या भागातील पाईपलाईन चालू झालेली आहे, फक्त पाकिस्तानने पाकिस्तानने ती अजून केलेली नाहीये आणि पाकिस्तानला इराण पैसे पण देत होती. पण ते काय आता झालं ऍक्च्युली हे मी पाकिस्तानच्या न्यूजवरती बघितलं. आता त्याची लिंक नाहीये, नंतर कधीतरी तुम्हाला दाखवेल मी किंवा खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी तुम्हाला पाठवेल ती मी. ठीक आहे, म्हणजे ह्याचा अर्थ काय आहे, <laughs> आता आपल्या पॉलिटिशियन लोकांना हे झालं ना, म्हणजे मी असं नाही म्हणत आहे की म्हणजे आता समजा कोणा कोणी शेतकऱ्यांनी आत्महत्या केली किंवा काय झालं, कसं पॉलिटिशियन म्हणतात ना याच्यामध्ये परकीय शक्तीचा हात आहे, परकीय शक्तीचा हात आहे. तर मग समजा आता हा व्हिडिओ बघितल्यावर समजा पुढचा पॉलिटिशियन बोलला बाबा कोण आत्महत्या केली, शेतकऱ्यांनी आत्महत्या केली तर ह्याच्यामध्ये परकीय शक्तीचा हात आहे, तर मग ते मला नाही वाटत की ते वावगं ठरेल असं. असो.